महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कळंब तालुक्यातील येरमाळा येथील देवी. प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवासाला निघाले तेव्हा त्यांना प्रलोभन दाखविण्यासाठी देवी पार्वतीने सीतेचे रूप घेऊन त्यांना भुलवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा प्रभू श्रीरामाने पार्वतीला वेडी आहेस असे म्हटले. तेव्हापासून देवी त्याच ठिकाणी राहिली व येडाई उर्फ येडेश्वरी झाली, अशी आख्यायिका या देवी संदर्भात सांगितली जाते. आपण बऱ्याच वेळा श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतो, पण बऱ्याच भाविकांना या देवीबद्दल माहीत नाही. कळंबा तालुक्यातील येरमाळा हे गाव मुख्य राज्य महामार्गावर येत असून बालाघाटाच्या कुशीत वसले आहे. डोंगरावर वसलेले हे मंदिर 300 ते 400 फूट बालाघाटाच्या पर्वतीय रांगेत डोंगर माथ्यावर असून या मंदिरात जाण्यासाठी 400 ते 450 पायऱ्या चढून वर गेल्यावर हे मंदिर भेटेल.